Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
राज्यात बांगलादेशी रोहिंग्यांची घुसखोरी झाल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या करीत आहेत. मात्र यामध्ये निष्कारण सामान्य मुस्लिम समाजही टार्गेट केला जातो आहे. त्यामुळे अनेक समाजबांधव जन्मनोंदीसाठी प्रयत्नशील आहे. मात्र सोमय्या यांनी बांगलादेशी शोधण्याच्या नावाखाली मुस्लिम समाजाला टार्गेट करू नये, असे आवाहन काँग्रेसचे प्रदेश महासचिव डॉ. मोहम्मद नदीम यांनी केले आहे.
बांगलादेशी शोधण्याच्या कारण समोर ठेवून किरीट सोमय्या यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि बांगलादेशी शोधता शोधता त्यांनी जन्म नोंदच्या संबंधामध्ये त्यांनी एक प्रकरण समोर आणत आहेत आणि विशेषतः त्याच्या माध्यमातून एका मुस्लिम समाजाला डिस्टर्ब करण्यासाठी त्यांनी ते प्रयत्न चालवले, एका समाजाला वेठीस धरण्याचं ते काम करत आहेत. खऱ्या अर्थानं नोंद करणे, जन्म नोंद वगैरे पुन्हा एका एका समाजाचा प्रश्न नाही आहे. आणि आज या ठिकाणी किरीट सोमय्या यांच्या उपद्रवामुळे प्रशासनाने दाखले नोंद करणे, नोंद करून घेणे या संबंधामध्ये त्यांनी अडचणी झालेल्या आहेत. सामान्य लोक परेशान आहेत आणि किरीट सोमय्यांच्या या कृतीमुळे पुसद शहरामधला सामाजिक सद्भावना जे गेल्या 15-20 वर्षापासून पुसद शहरातल्या हिंदू मुस्लिम सर्व जबाबदार नागरिकांनी प्रयत्नपूर्वक पुसद शहरामध्ये एक सौहार्दाचं वातावरण, सामाजिक एकतेचं वातावरण तयार केलेलं आहे. हा वातावरण खराब करण्याचं काम किरीट सोमय्या त्यांच्या कृतीमुळे करीत आहेत. कुठल्याही प्रकारचा घटनात्मक पद नसताना सुद्धा त्या ठिकाणी येऊन प्रशासनाच्या मिटिंगा घेऊन प्रशासनाला दबाव आणण्याचा आणि चुकीच्या पद्धतीने कार्य करण्यासाठी त्यांच्यावर दबाव त्या ठिकाणी ते आणत आहेत आणि त्यामुळे मुस्लिम समाजामध्ये एका प्रकारची नाराजगी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी किरीट सोमय्या यांनी त्यांना जे वाटत असेल, पहिले त्यांनी गाडी भरभरून किंवा ट्रक भरभरून जे पुरावे दिलेले होते, ते पुराव्याच्या संबंधामध्ये काय झालेलं आहे ते देवेंद्र फडणवीसला विचारावे आणि याही संबंधामध्ये त्यांना काही तक्रारी करायची असेल तर शासनाकडे त्यांनी तक्रारी करावी, कलेक्टरकडे तक्रारी कराव्यात.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.